नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर सकाळची वेळ होती, मला वाटतं की आम्ही जे पोल्ट्रीमधले कोंबडे सेल न करण्याचा आमचा जो विचार होता तो मी थोडासा बदललेला आहे. आणि आता ज्यांना कोंबडे पाहिजे होते तर आता जेव्हा कस्टमर आला आणि त्यांना सांगितलं की आम्हाला एकतरी कोंबडा द्या, देवासाठी पाहिजे, असं बरंचसं काही त्यांचं म्हणणं होतं. तर मी म्हटलं नाही, म्हटलं देतच नाही आहे कोंबडे. आता सध्या आमचं मशीन आहे हॅचरीचं, तर आम्हाला कोंबडे पण इथे जास्त प्रमाणात लागतात. पण मग त्यांचं म्हणणं होतं की एक तरी द्या, छोटा द्या, मोठा कुठला तरी द्या. मग इथे छोटं जे आमचं सेक्शन आहे, तर आता बघा इथे साफसफाई केलेली आहे. इथे जे शेडनेट लावलेले होते ना, तर ते काढून टाकलेले आहे. जेव्हा आम्ही पिल्लांसाठी इथे 3 कप्पे वेगवेगळे बनवले होते मागच्या वेळी, जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले होते. तर आता यांना म्हटलं खूप दिवस झालेले आहेत, आता अजून तरी कोंबड्यांचं जे आहे ना, हा माझ्या तर काही हाती लागणार नाही आहे कोंबडा, पण तुम्ही एक काम करा, तुम्ही स्वतः पकडत असाल तर नक्की पकडा. आणि मग ते म्हटले आम्ही पकडतो, कारण त्यांना जास्त गरज होती कोंबड्याची. आणि कोंबडा पकडल्यानंतर त्यांना असं वाटायचं की खूप हलकाच आहे, वजनाने खूप कमीच आहे, आणखी याच्यापेक्षा थोडा मोठा ते मिळेल का, हा नाही तो द्या. म्हटलं तुम्ही कोणताही घ्या, तुमच्या हाताने तुम्हाला जो वाटेल तो, पण तो तुम्ही स्वतः पकडा. मग त्या बोलल्या की चालेल, म्हणून त्यांनी स्वतः त्यांच्या हाताने हा कोंबडा जो आहे तो पकडलेला आहे. आणि मग काही त्यांना पकडल्यानंतर आणखीन मोठा पाहिजे होता, तर म्हटलं तुम्ही कुठलाही कोंबडा म्हणजे तुम्हाला वाटेल तर तुम्ही घेऊ शकता, पण तुम्ही तुमच्या हातानेच पकडला. तर त्यांनी असं पकडल्यावर पण कस्टमर जे आहे ना त्यांना कन्फ्युजन असतं की याचं वजन कमी आहे. तर म्हटलं की हा कोंबडा जर आहे आरव, तो पण चांगला आहे, 4 महिन्याच्या पुढे झालेला आहे, तर तुम्ही देवासाठी हा कोंबडा नेऊ शकतात, म्हणून त्यांनी तो नेलेला आहे. आणि ते आमच्याच गावातले होते नंतर कळलं. आणि मग त्यांच्याकडून इथे मी ह्या कोंबड्याचे पर 350 रुपये घेतले होते, कारण मला जे आहेत मी त्यांना 400 सांगितले होते, पण मग ते म्हटले नाही 300च घ्या. तर मी 350 फायनल केल्यानंतरच आतमध्ये त्यांना पोल्ट्रीमध्ये एंट्री केली होती त्यांनी. आणि त्यांनी त्यांच्या हाताने कोंबडा पकडला, तर खूप छान पद्धतीने जे आहे त्यांनी कोंबडा पकडलेला तुम्ही व्हिडिओमध्ये इथे बघितलेला आहे. तर चला, खूप दिवसांनी कोंबडा पकडतानाचा आणि कस्टमरच्या हातून कोंबडा पकडण्याचा व्हिडिओ इथे मी तुमच्यासाठी घेऊन आलेले होते. इथून पुढे तुम्हाला हे व्हिडिओ नक्की बघायला मिळतील. कुणी कस्टमर आलं तर कस्टमर बघून इथे मी कोंबडे सेलिंग करणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि यांना मी सांगितलं की पहिल्यांदा मी कुणाला तरी होऊन सांगितलं की माझं चॅनल आहे म्हणून, आणि नंतर मला कळलं की त्या गावातलं आहे. तर चला, पेमेंट घेतलेलं आहे त्यांना, आता मी सुट्टे पैसे इथे देऊ करणार आहे. 150 रुपये रिटर्न केल्यानंतर ते यांनी पुन्हा आणखीन एकदा हे गिऱ्हाईक घेऊन आले कोंबड्याला, आणि तो त्यांनी त्यावेळी मोठा कोंबडा नेला. मी त्याचा व्हिडिओ काढत होते, पण अंशची नेमकं त्यावेळी ना बस दुपारी येत असते, तर मी म्हटलं की एक तर मी तो सेलच करत नव्हते, कारण मला मी तुम्हाला खूप वेळा व्हिडिओ सांगितलं की पहिल्यांदा माझं जे मुलांचं जे असते ना ते मी सगळं काम करत असते. माझी बस येणार होती, मुलं येणार होते, तर मी त्यामुळे तो व्हिडिओ जो आहे ना तो इथे काढलाच नाही आहे. आणि त्या टायमिंग कोंबडासुद्धा त्या भाऊनीच पकडला होता. तर अशा पद्धतीने इथे कोंबड्यांची सेलिंग मी सध्या थोडी थोडी प्रमाणात चालू केली, खूप मोठ्या प्रमाणात मी करणार नाही आहे, थोडं थोडक्यातच. मोठा जो कोंबडा आहे तो 800 रुपये रेटने मी इथं सेल केलेला आहे. तर ती गोष्ट वेगळी आहे की त्याने 20 रुपये मला दिले नाही, कोंबडा ते 700नीच मागत होते, पण म्हटलं नाही, आता कोंबडे मोठे झालेले आहेत आणि त्याच्यामुळे कोंबड्यांचे रेट आहे. कोंबडा आम्ही खूप सांभाळलेला आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही हा 800नीच इथे घेणार असेल तर घ्या, नाहीतर मला कोंबडे हे घरगुती पण पाहिजेच आहे. मग त्यांनी जे आहेत मला त्यामुळे त्यांनी 20 किंवा 30 रुपये असं काहीतरी कमी दिले आहेत आणि मी ते घेतले आहे. तर ह्या ज्या मावशी आहे त्यांच्यानंतर आणखीन दुसरं कस्टमरचं बोलते, ज्याचा मी व्हिडिओ काढला नव्हता. तर ते पुन्हा येणार आहे कोंबडे घेण्यासाठी. ते नगरचं म्हणजे इथं आले होते आमच्या गावामध्ये, पण ते नगरचे होते. तर अशा पद्धतीने आता दुसरं एका कस्टमरमुळे दुसरं कस्टमर इथं जोडलं जात आहे. तर चला, मी माझा आता व्हिडिओ इथे संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, टाटा आणि बाय बाय.